नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी निकिता आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, मागच्या व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे एका भव्यदिव्य विवाह सोहळ्याची गोष्ट, जो विवाह सोहळा पार पडला सफेरो रिसॉर्ट शिर्डी येथे. तर हे नवदाम्पत्य नोकरीनिमित्त सध्या जर्मनी या देशात स्थायिक आहे, म्हणून लोणी प्रवरानगर महाराष्ट्राची वरात जर्मनीच्या दारात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. चला तर मग आता पाहूया लग्नाच्या दिवशीची धमाल. वैदिक विवाहाचा सकाळी नऊचाच मुहूर्त होता. विवेक आणि तेजस्विनी महाराष्ट्रीयन लुकमध्ये अजूनच छान दिसत होते. पगडी, शेला, धोतर, नऊवारी यापेक्षा सुंदर पेहराव कुठला असू शकतो? गणपती बाप्पानेही नवदाम्पत्याला भरपूर शुभ आशीर्वाद दिले. साडी की घागरा यामध्ये आज प्रथमच मी घागऱ्याला प्राधान्य दिलं, पण साडी मात्र माझी ऑल टाईम फेवरेट आहे. दुपारचं भोजन झालं आणि सायंकाळी असणाऱ्या विवाह सोहळ्याची तयारी सुरू झाली. नवरदेव मिरवायला निघाला आणि छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचे पाय मराठी हिंदी गाण्यांवर थिरकायला लागले. डान्सचा चान्स तर आपण कधी सोडतच नाही. मग नवरदेवाने पण फुल जोशमध्ये डान्स केला. रात्रीचा सोहळा ओपन लॉनमध्ये होता. नवरदेव नवरीची एकदम रॉयल एंट्री अतिशय सुंदर अशा राम सिया राम सिया राम जय जय राम या गाण्यावर झाली.
नवदाम्पत्याला शुभाशीर्वाद देण्यासाठी जिल्हा परिषद अध्यक्षा आणि माननीय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पत्नी सौ शालिनीताई विखे पाटील स्टेजवर आल्या.
वतीने मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. माननीय प्रल्हाद पाटील आहेर यांचे चिरंजीव चिरंजीव विवेक व तसेच अशोक पाटील राजपूत यांची कन्या चिरंजीव सौका तेजस्विनी आज हे दोघे इथे विवाहबद्ध होत आहे. या दोघा वधूवरांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदीचं, भरभराटी.
है, लेकिन आपका नाम कुछ और है. वेळात वेळ काढून आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार, सगळे सोयरे या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलात.
लग्नाला भरपूर पाहुण्यांची उपस्थिती झाली आणि आता सुरू झाला दोन वेगवेगळ्या विवाह पद्धतींचा मिलाफ असलेला एक सुंदर विवाह सोहळा.
आकाशातील चंदेरी चंद्राच्या राज्यात शीतल प्रकाश.
मराठी पद्धतीप्रमाणेच मंगलाष्टक चालू असताना नवरीची आई तुळशीला पाणी घालते.
राधाजी भर पाये श्री कृष्ण जी भ्रातार. सीता माता बर पाये रामचंद्र जी भ्रातार. तीसरो फेरो, तीसरे फेरे रेल के तीसरे मंगल चार, तीसरे फेरे रेल के तीसरे मंगल चार, भानु माता बर पाये खंडोबाजी भ्रातार. चौथो फेरो, चौथे.
स्वागत या ठिकाणी करत आहोत. सुरू करत आहोत गीत आणि संगीताची मैफिल.
चला नवरीचा भाऊ इकडे.
पहिलो फेरो, दुसरो, तिसरो फेरो करत करत नवर दाम्पत्याने सात फेरे पूर्ण केले आणि फायनली लग्न लागलं आणि नंतर छान आतषबाजी झाली. वैशाली मेंदे यांच्या सुंदर आवाजातील मराठी गाणी ऐकत ऐकत भोजनाचा कार्यक्रम सुरू झाला आणि अशा पद्धतीने दोन वेगळ्या विवाह पद्धतींचा सुंदर मिलाफ या विवाह सोहळ्याला पाहायला मिळाला. व्हिडिओ शेवट आपले खूप खूप धन्यवाद.
बघितल्याबद्दल.
व्हिडिओ आवडल्यास यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच विवाह सोहळा पार्ट थ्रीमध्ये. तोपर्यंत बाय.